तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आम्ही आलो आहोत आज Bhandup ला आणि कोकणी महोत्सव चालू झाला आहे, तर मग भेट तर देऊकच हवी, म्हणून आम्ही इलो कोकणी महोत्सव दोन हजार पंचवीस भेट देऊक हवी म्हणून ह्यो व्हिडिओ थोडो लेट झालो हा, पण आम्ही केलेली मजा आणि तिकडे असणाऱ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोचवाव्यात म्हणून हा व्हिडिओ आम्ही केला आहे. तर चला तर मग जाऊया मालवणी बाजारात. आम्ही लहानपणापासून मालवणी बाजारच बोलतो या महोत्सवाला. तर ह्या महोत्सवचं आयोजन माननीय सुजय धुरत आणि त्यांची पत्नी सौ सुप्रिया धुरत यांनी अठ्ठावीस वर्षापूर्वी केली होती. आणि ह्या महोत्सवाला कोकणी माणूस तसेच Bhandup ची लोके खूप छान प्रतिसाद देतात आणि असा प्रतिसाद पुढेही देतील अशी मी आशा व्यक्त करते. तर एंट्रन्सला तुम्ही बघितलंच असाल की खूप छान अशी श्रींची मूर्ती होती. त्यांचं दर्शन घेऊन आम्ही असं एक एक stall फिरत होतो. तर ह्या कोकणी महोत्सव नसून तर मालवणी माणसाला दिलेली हक्काची बाजारपेठ आहे. इकडे आपल्या गावच्या वस्तू दिसतील तुम्हाला, जसं की मालवणी मसाला, पापड, कोकम, सुकी मच्छी, खडखडे लाडू, काजू, खाजा आणि लाकडी खेळणी आणि कोकणी मेवा. आणि आपल्याला Kokan ची खाद्यसंस्कृतीही पाहायला मिळते. तर इकडे तुम्ही पाहू शकता विविध प्रकारची ज्वेलरी अवेलेबल आहेत. आणि मी इथे ज्वेलरी चॉईस करते कुठची घ्यायची, कारण खूप नवीन नवीन ट्रेंडिंग ज्वेलरी इथे अवेलेबल होत्या. या ताईंकडून आम्ही खूप सारी शॉपिंग केली. पुढे इथे खरवस होता, ज्यांना कोणी इच्छा असेल त्यांनी घेतली असेल. इकडे लाकडी खेळणीही होती. विविध प्रकारचे पाट, विळा त्यांचेही प्रकार होते. कोणाला कंबरदुखी, गुडघेदुखी, खांदा अशा वेदना होत असतील तर हे तेल गुणकारी आहे आणि हे तेल लावल्यावरती नक्कीच फरक पडेल. तर इकडे टी शर्ट प्रिंट करून देत होते, जसं आपल्याला पाहिजे तशा कस्टमाइजमध्ये. आणि आम्ही आमच्या युविकासाठी खूप छान असं टी शर्ट कस्टमाइज करून घेतलं यांच्याकडून. इकडे मुखवास होते वेगवेगळ्या प्रकारचे. तुम्हाला इथे कुळीथ पीठ, मालवणी मसाला सगळंच दिसत असेल.
तर इकडे एक साड्यांचं शॉप होतं जिथे कॉटनच्या साड्या, ड्रेस अवेलेबल होते. लहान मुलांची खेळणीही इथे एकशे वीस रुपयाला होती. कोणतंही खेळणं एकशे वीस रुपयाला घ्या. पुढे एक सुंदर असं देवघरासाठी ठेवण्यासाठी पाट, देवारा अशा वेगवेगळ्या वस्तू अवेलेबल होत्या. ह्या ताईंकडे शुद्ध गाईचे तूप भेटत होते, जे आम्ही विकत घेतले आणि खूप छान तूप आहे हे. इकडून सुरुवात होते आपल्या खाद्य संस्कृतीला आणि इथे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या थाली होत्या. मटण थाळी, सुरमई थाळी, बांगडा थाळी, चिकन थाळी, सागोती वडे आणि हे खाण्यासाठी लोकांची खूप गर्दी जमली होती. तसंच इथे burger, French fries, Frankie available होता. इकडे खूप कॉटनचे छान छान असे शॉर्ट कुर्ते होते. तसेच इकडे आपला कोकणी माणूस अनंता ब्रँडचा कोकम सरबत विकत होता आणि जे आम्ही घेतले विकत. त्यानंतर इथे हेअर ॲक्सेसरीज होत्या शंभर रुपयाला. पुढे इकडे विविध प्रकारचे गेम झोन होते, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळ होते आणि लोक उत्स्फूर्तपणे खेळ खेळ खेळत होते. आम्ही इकडे हा गेम खेळलो आणि लकीली आम्ही इथे जिंकलो. तुम्ही इथे पुढे बघू शकता की माझ्या चेहऱ्यावर एक आनंद आहे की आम्ही काहीतरी जिंकलो. लहानपणी हे खेळ खेळायला खूप मजा यायची. तेव्हा ह्या सगळ्या वस्तू आपल्याकडे नव्हत्या आणि आता मोबाईलमुळे ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल झाल्या आहेत. त्यामुळे कुठेतरी हा आनंद मिस करतो आपण आणि तो माझ्या चेहऱ्यावर आज दिसतोय. वस्तू छोटी असो वा मोठी, पण तो जिंकलेल्याचा आनंद असतो तो काही वेगळाच असतो. तर इकडे दोन बहिणींनी मिळून सोडा आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्वीट्स इथे त्यांनी त्यांचं शॉप होतं. इकडे तुम्ही आकाश पाळणा बघू शकता. लहान मुलांचे खेळ होते. इथे लहान मुलं खूप एन्जॉय करत होती. तर या कोकणी महोत्सवामध्ये दर दिवशी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. ज्या दिवशी आम्ही गेलेलो तेव्हा इथे खूप छान अशी डबलबारी चालू होती आणि लोक त्याचा आस्वाद घेत होते.
हा भजनाचा डोलारा आणि Bhandup नगरीचा हा पसारा अख्ख्या जगभर पसरवतोय, त्यांना सलाम करतोय, त्या Bhandup नगरीला सलाम करतोय. प्रथमतः
आजूबाजूला छोटे मोठे stall होतेच, तसेच खाण्याचेही होते आणि विविध वस्तूंचेही होते. त्या सगळ्यांमध्ये आम्ही प्रत्येक stall ला व्हिजिट नाही करू शकलो, कारण खूप गर्दी होती. तुम्ही बघू शकता, गर्दी हळूहळू वाढत चालली होती आणि आम्ही घराच्या दिशेने निघालेलो. खूप सारी आम्ही शॉपिंग केली होती. तुम्ही पुढे बघाल, माझ्या खांद्याला एक बॅग लागली आहे, ती पूर्ण शॉपिंगचीच आहे आमच्या. आणि इथे आम्ही सगळे एन्जॉय करून आमच्या घरी निघालो होतो. असंच आमच्या यूट्यूब चॅनलवर प्रेम करत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू.